हर हर
महादेव. मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मी आज चाललो आहे प्रबळगडला आणि आता मी आहे अंधेरी स्टेशनला. सकाळचे 5 वाजले. 5 वाजून 16 मिनिटांची ट्रेन पकडून मी जाणार वडाळा स्टेशन आणि वडाळा स्टेशनवरून जाणार मी पनवेलला आणि पनवेलला गेल्यानंतर मी फिरकंती ग्रुपला जॉईन होईल आणि तिथून माझा सगळा प्रवास सुरू होईल. तर मित्रांनो, माझ्या जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. वडाला स्टेशनवरती मॅडम मिळाले आहेत आणि शंकर सर, आम्ही तिघं. मित्रांनो, 6 वाजून 55 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही पनवेल स्टेशनला उतरलो आणि फिरकांतीचे, हे फिरकांतीवाले, हा फिरकांतीचा ग्रुप आहे आणि ह्या ग्रुपवर सगळे आपण इकडे आहोत.
इथेच पाहिजे, सवय लावली पाहिजे. हा, त्यांनी एक ट्रॅक केला आमच्या बरोबर.
ही आमची 1 नंबर गाडी, तिकडे 2 नंबर गाडी. आहा,
हा, तुमचे, हा, तुमच्या पुढे
अरे चालू बंद होता.
तू गुरु ना? गुरु.
हा गुरु आहे, त्याचे शिक्षक त्याच्या स्कूलमध्ये.
हा, आणि बापरे, बघ, एक स्टेप पुढेच बोलतो ना,
गुरु
त्याविषयी आम्ही बोलत नाही.
बोलतच नाही. ओके.
ते हिंदीमध्ये, घंटागाडीचे मराठीमध्ये असते. पोहोचले पण
पण चांगल्या रस्त्याने आलो. हे सगळे आत्ता
कुठून जायचंय का?
तीन गाड्या केल्या होत्या ना, दोन गाड्या होत्या आपल्या.
तुझी ते फ्रूट आहे ते सगळ्यांना डिस्ट्रीब्युट कर आता.
माझ्याकडे एक संत्र आहे.
काय एक किती जण, एक किती जणांना दिलं?
ते मी 3 दिवस बॅगे घेऊन फिरतोय.
होईल होईल बरोबर.
आता ह्याच्याकडे हे आहेत फक्त बनाना आहेत.
काय सांग मला, काय 3 दिवस बॅगेत घेऊन
ऐका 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 ऐका. आता ॲक्च्युली आपण 8 वाजता चालू करणार होतो ट्रेक, पण आता 8:15 ठीक आहे, 10-15 मिनिटं आपण हे आहोत है ना. आपल्याला वरती एक टप्पा येईल माचीचा, प्रबळ माचीचा, प्रबळगड वरती आहे, एक मधला इंटरवल आहे. सगळ्यांनी ऐका, मध्ये प्रबळगड माचीला आपण जाऊ ना, तर माचीला आपल्याला नाश्ता वगैरे आहे, वॉशरूमची वगैरे सोय आहे तिकडे है ना. आणि तिथेच आपल्याला जेवणचं पॅकिंग करून द्यायचं आहे आपल्याला. ते छोटी छोटी घरं बांधली आहेत छोटी. 8वा टप्पा आपला आपण मिडलला जाऊ, म्हणजे 7 छोटी छोटी अशी तुम्हाला हे हॉल्ट मिळतील, 7, 1 2 3 4 5 6 7, आणि 8वा हॉल्ट आहे तो आपला मिडलला आपण जाणार आहोत, जिथे आपण थांबणार आहोत नाश्त्यासाठी. ठीक आहे. सुरुवातीला तुम्हाला वाटेल, पण एकदा बाळ बारकं धरू लागलं तर तुमचा घाम वगैरे फुटायला लागला तर तुम्ही हळूहळू बरोबर त्याच्याशी यूज टू होणार. सुरुवातीला वाटलं दमछाक वगैरे, थोडंसं थांबून उभ्या उभ्या थांबा, बसू नका, थोडंसं वरच थांबा, वाटलं दमल्यासारखं थोडंसं थांबा, एक 10-15 सेकंद थांबून परत तुम्ही चालू करा. एकदा तुमची बॉडी हे झाली ना, वॉर्मअप झाली, त्याच्यानंतर तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे.
हे गुरु हे आहे.
नाही, हा फर्स्ट स्टॉप आहे आता.
हा स्टॉप आहे, थांबायचं
हा फर्स्ट स्टॉप आहे. फर्स्ट स्टॉप आहे, फर्स्ट स्टॉप.
थांबायचंय का?
हा, धन्यवाद.
हा हा मग स्टॉप आहे म्हणता थांबायचं.
नाही, इथे नाही थांबायचं बोलले ना ते आपल्याला.
अरे बाबा, गुरु बोलतो फर्स्ट स्टॉप आहे.
ए गुरु, काय बोलले आपल्याला?
आठवा स्टॉपला थांबायचं ना?
मग आता नाही थांबायचं ना?
मग आठवा स्टॉप इथून वरती आहे.
गावाला आठवा स्टॉप असं आठवी म्हणजे हा पहिला आलो 8 आईचा गावात.
इथून सरळ असं असं फिरत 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 इकडे असं आलंय.
चहा घ्या कोणाला हवं. त्याच्यानंतर मराठ्यांनी 1656 मध्ये हा ट्रेक घेतला, हा गड घेतला. आणि इथे आधी म्हणजे एक राजपूत राजा होता, त्याचं हे राज्य होतं. नंतर जेव्हा इथे घेतलं गेलं, महाराज जेव्हा इथे पहिल्यांदा आले, तर पहिल्यांदा आल्यानंतर प्रबळगडात चढताना म्हणजे तेव्हा स्वराज्याची सुरुवातच झालेली नुकतीच, तेव्हा इथे त्यांना धन सापडलेले, धनाचे साठे सापडलेले. आणि ते धनाचे साठे सापडल्यानंतर ते स्वराज्यासाठी त्यांनी ते वापरलं गेलं धन. जसं सुरत लुटण्याच्या आधीचं ते धन सापडलेलं, तेव्हा खूप गरज होती आपल्या स्वराज्याला, आणि ते त्यामुळे स्वराज्याला बळकटी निर्माण झाली आणि त्यामुळे या गडाचं नाव महाराजांनी प्रबळगड असं ठेवलं.
प्रबळगड.
ते त्याला हे असं माहीत पडलं. तर हा तेवढा
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महादेव महादेव.
जय भवानी.
अतिशय पवित्र अशी ही भूमी आहे आपल्या सगळ्यांसाठी. त्यामुळे जेवढं शक्य होईल तुम्हाला, तुम्ही दमला असाल मान्य आहे, पण जेवढं शक्य होईल तुम्हाला जाता येईल, जेवढं तुम्हाला वरती चढता येईल तेवढा तुम्ही प्रयत्न करावा.
तर वरती आल्यानंतर हे बघा, इकडे मारुती आहे आणि बाजूला गणपतीची मूर्ती आहे. दगडामध्येच कोरलेले आहेत. मला वाटतं वरती कलर लावला आता.
येत आहे ना, सर्व येत आहेत ना?
हा प्रबळमाची आहे, मधला हॉल्ट आहे. त्याच्यानंतर एक प्रबळमाची गाव आहे पुढे. हे गाव क्रॉस केल्यानंतर तुम्हाला दोन रस्ते आहेत.
हा,
हा समोर लेफ्टला गेला तो तुमच्या कलावंतीणला गेला आणि राईटला गेला तो प्रबळगडला गेला. तिथे बोर्ड पण लागलेले आहेत तुमचे, तर त्यानुसार आपापले ते चॉईस करायचे.
ओके.
अरे अरे, आता मग जो माती असतो मग
आम्ही ज्या घरात नाश्त्यासाठी आणि जेवणासाठी थांबलोय ते हे घर आहे. आमचे नयन दादा इथे उभे आहेत, जेवणाचं वाट बघताय जेवणासाठी. इकडे मध्ये किचन आहे इकडे मस्तपैकी. आणि बघा हे मातीचं घर आहे पूर्ण मित्रांनो, सारवलंय खाली.
काय व्हिडिओ
आणि इकडे स्वयंपाकघर, एवढ्या मोठ्या चुली आहेत.
जेवणाचे म्हणजे लागलो आज आमचा पसारा.
इकडे मस्तपैकी जमिनीलाच खाली खड्डे मारत वाटतं. ते जेवणाचं हे केलंय प्रशस्त असं आहे, छान. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडे भांडी व्यवस्थित ठेवलेली आहेत. मोठमोठे टोपं आहेत जेवणासाठी, इकडे भांडी अशी ठेवली आहेत. पण मित्रांनो खरंच गावचा एक फील ना वेगळाच आहे ते.
अच्छा, ते जेवणाचा तो बाहेर नाही येणार का पॅक करायला?
हा, तिथंच येतो, तिथंच येतो.
आणि ते बाहेर म्हणजे ते दोघं बसायचे पॅकिंग करत नाही
चेहरा बघण्यासारखा झाला रे तुझा,
कोणाचा का काय झालं? भूक लागली त्याला, भयंकर भूक लागलेला माणूस आहे. नाश्ता पण नाही, जेवण पण नाही, काय झालं? आणि नाश्ता पण केला, जेवण पण केलं, हा असा माणूस आहे.
खुश आहे माणूस.
आणि त्याला नाश्ता पण नाही. दोन विरुद्ध चेहऱ्याची माणसं तुम्ही बघताय. हा प्रचंड प्रसन्न
आणि हा प्रसन्न होण्याची तयारीत आहे.
कधी मिळणार नाश्ता आम्हाला?
धागा धागा आहे, धागा. रबर निघेल नाही, धागा उलट राहील घट्ट.
ते एकदाच जेवतात त्यामुळे त्यांचं जेवणाचं चाललंय. आम्ही आता वरती डबे घेऊन जाणार आणि तिकडे जेवणार. पण खरंच जेवण छान बनवलं आहे. नमस्कार मित्रांनो, प्रबळगड हा किल्ला रायगड जिल्ह्यात आहे. पनवेल आणि माथेरानच्या दरम्यान तो आहे. ह्याचं पूर्वीचं नाव मुरंजन असं आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 2300 फूट उंच म्हणजे 700 मीटर इतका तो आहे. बाजूलाच कलावंतीन दुर्ग हे सुद्धा पाहायला तुम्हाला मिळतं. तो जो माझ्या मागे आहे तो, आणि त्या बाजूला जो आहे तो प्रबळगड किल्ला आहे. ट्रेकरसाठी हा खूप लोकप्रिय असा हा किल्ला आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला दोन रस्ते दिसतील, डाव्या साईडला उजव्या साईडला. पण इथे बोर्ड लिहिलं आहे मित्रांनो, इथे बोर्ड लिहिलं आहे आणि त्या दिशेनेच जा, म्हणजे चुकणार नाहीत तुम्ही. आणि हे बघा, इथे एक छोटंसं गाव आहे, घर आहे. हा इथे गोठा आहे आणि पुढे घर आहेत. प्रबळगड आणि कलावंती दुर्ग हा इकडे जाण्याचा रस्ता आहे. आपण इकडे चाललोय, चला.
इथून
ए, इथे गुप्त रस्ता आहे.
हा गुप्त असतो शकतो शकतो ना, हा कुठे बाहेर पडेल साधारण, काय आयडिया?
हा गेल्या वेळेला आम्ही गेलेलो ह्याच्या आतमध्ये.
हा
हा सरळ गेल्यानंतर एक माझ्यामध्ये 20 फूट आतमध्ये, जरा दाखव, 20 फूट आतमध्ये गेला ना, त्याच्यानंतर दोन तोंड जातात त्याचे. लेफ्ट साईडचं तोंड बंद आहे आणि राईट साईडला तो जातो.
हा हा हा
राईट साईडला 5-6 फूट मी गेलो, पण तिकडे जरा श्वास गुदमरायला लागतो, त्यामुळे परत रिटर्न आलो. आणि त्या चिखल आहे ना, त्यामुळे जाऊ शकत नाही. कधी पावसाळा संपून नंतर आलात ना, ही रेती जेव्हा सुकेल तेव्हा तुम्ही आतमध्ये जाऊ शकता.
ओके.
गुप्त रस्ता भाई.
हा किती 20-25 फूट आहे आतमध्ये?
म्हणजे हा 20 फूट आहे, पुढे तो अगदी ह्याच्यामध्ये शिरलाय, गडामध्ये शिरलाय तो.
ओके.
म्हणजे हा इथे एवढाच दिसतोय, पण तो आतमध्ये शिरून अगदी गडामध्ये शिरलाय. आणि गडामध्ये जे माझ्या मते राजवाडे वगैरे आहेत ना, त्यांच्या आजूबाजूला तो ओपन होत असणार.
हां हां हां
हा
आपण वरती जाऊन बघू.
काही जण गेले असतील ना काका?
कदाचित.
हे बघायचंय कोणाला ही गुफा?
हे बघ, हे बघ, गुप्त रस्ता.
अशी पावसान वाहून आली आहे, जशी पडली तशीच आम्ही तोच रस्ता आहे.
आता आम्ही जवळजवळ गेटजवळ जाणार आहोत. कारण त्याचं कारण सांगू तुम्हाला सर. हे बघा, हा जो दगड आहे ना, ते बघ कमानी आहे वरून.
दगड बरोबर, हा कोरलेला दगड आहे.
हा कोरल्या दगड वाहून आलेला आहे तो. हे बघा, हे दगड आहे कमानीचा, कदाचित वरती गेट असावा.
हे बघ, हा व्यवस्थित हे बघा, हे तासलेलं आहे इकडून असा.
तासलेलं दगड आहे.
हे बघा, कमान आहे. हा कमानीचा एक दगड असावा. हे सर्व मोठे दगड आहेत, ते वरून वाहून आलेले दगड आहेत. बघा, हे गेट आहे आणि पावसातून हे सगळे वाहून आलेले, म्हणजे पडझड झाले एक प्रकारची.
ते उन्हात दगड ते पण थंड आहे.
बघा, हे इथून एक तटबंदी आहे, हे एक तटबंदी आहे, ती पुढे तटबंदी सरळ तिकडे गेले बघा. आणि हे आता इथून हा गेट आहे, म्हणजे हा मेन गेट आहे. होय, होय. आम्ही आता प्रबळगडावर आहोत आणि कलावंती दुर्गाचा व्ह्यू बघण्यासाठी आम्ही तिकडे जातोय. आणि काही लोक गेलेत पुढे, काही लोक आम्ही आहोत. एकूण आम्ही 20 जण आहोत. आणि गवत वगैरे भरपूर वाढले.
काका बोला, 3 लोक गायब झाले.
हा
इथून आपल्याला कलावंतीण दुर्ग दिसेल. आपण खालून जो कलावंतीण दुर्ग बघितला तो आपल्याला इतका उंच दिसला.
हा
आता तुम्हाला कळेल की प्रबळगड किती उंच आणि कलावंतीण दुर्ग किती लहान आहे त्याच्यापेक्षा. आता ह्या पॉईंटवरून आपल्याला कळेल.
ओके. सार्थक, किती वर्षाचा आहेस तू?
मी 11 वर्षाचा.
ट्रेकिंगला जातो नेहमी?
नेहमी नाही, पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहेस.
हा, पुणे.
कुठं गाव कुठलं तुझं? पुणे.
हा,
ओके. कसं वाटतंय तुला आज?
मजा येते पण पाय पण दुखतात. कलावंतीण.
कलावंतीण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.
एकेकाला 3 चपात्या आहे, 3च खायच्या.
सांगा मग कोणतरी चार खाईल. कोण दोन खाणार असेल तो सांगा, मग कोणतरी चार खाईल.
त्यांनी आम्हाला देऊन टाका.
हे पिठलं आहे, भाजी आहे, भात आहे
होऊन दे.
नको का, आपण दोघं एक साथ खाऊया प्लेटमध्ये.
आणि चपाती आहे आणि असे आम्ही सगळेजण बसलेलो आहोत.
हे थैलीवर घ्या पिठलं.
मजा आली. पण वरून तो बघितला ना कलावंती दुर्ग, तो छोटा आणि ते पायऱ्या वगैरे बघितलं दिसतंय वरून व्यवस्थित कम्फर्टेबल आहेत.
थोडा मोठा होता ना, हा खूप छोटा आहे. व्यवस्थित आहे.
म्हणजे जसं ते व्हिडिओमध्ये दाखवा तसं उलट सरळ आहे आणि ह्या आहे ना.
व्हिडिओ मध्ये असं वाटतं सरळ आहे.
त्यानंतर जो कचरा आहे मित्रांनो, कधीही तर कचरा तो काढून फेकून द्या. हे बघा, इथे एक डस्टबिन आहे, इथे वर डस्टबिन ठेवले, तर डस्टबिनमध्येच कचरा टाका, इकडे तिकडे टाकू नका.
3:30ला आपण खाली उतरायला चालू करायचं. आता इथून आपण डायरेक्ट राजवाडा वगैरे बघू, देऊळ आणि ते मंदिर वगैरे ते बघू. तिथे जास्त थांबायचं नाही, परत रिटर्न येऊ. आणि एक हॉल्ट आपण जाताना एक हॉल्ट फक्त घेऊ एक 5-10 मिनिटाचा आणि खाली उतरायला चालू करू. ठीक आहे, ओके.
हे घे.
आणि सगळ्यांचं कौतुक, सगळेजण व्यवस्थित आले, सगळ्यांनी व्यवस्थित ट्रेक केलं, सगळ्यांसाठी टाळा.
सगळ्यांसाठी टाळ्या.
आम्ही तर पळत होतो डायरेक्ट.
Very good, very good, very good. नाही खरोखर हा ट्रेक तसा बघायला गेला तर मीडियम आणि अवघड ह्या टाईपचा असा आहे, अगदी सोपा असा ट्रेक नाही आहे. तरी पण सगळेजण आपापलं तब्येत आणि स्वतःचा एक्सपिरियन्स वगैरे हे करून इथपर्यंत आले, तर सगळ्यांचं खरोखर कौतुक आहे. आता शेवटचा आपण टप्पा एक एक्सप्लोर करू आणि आपण 3:30च्या आतमध्ये आपण उतरायला चालू करू. ठीक आहे.
आणि एक छोटे टाळे आपण संजू सरांसाठी पण वाजवूया. खूप मेहनत घेतात ते.
राजवाडा क्रमांक 4 आहे. हा राजवाडा क्रमांक 4 आहे. अशी पडझड झाली आहे.
मान सन्मान ठेवायचे सगळ्या धर्माने ठेवलं.
इकडे लक्ष देणं खरंच गरजेचं आहे आज.
काय रे साक्षात
तरीसुद्धा मित्रांनो जर हिची फ्रेम बघितलीत तर तुमच्या लगेच लक्षात येईल.
प्रेम बघ ना, कलाकार यार. आतमध्ये बघ जाऊन.
आतमध्ये जाण्यासारखं काहीच नाही आतमध्ये. बॅक साईडने बघा, ह्याचं हे बांधकाम जे केलेलं आहे तो हा जो पाया आहे त्याचा, आणि जी बॅक साईड आहे मागे अशी दिवटीसारखं आहे. आणि इकडून जर गेलो मी तर पूर्णपणे हा बघा, हा राजवाडा आहे पूर्ण. मित्रांनो खरंच म्हणजे बांधकाम बघा तुम्ही, अजूनही भिंत तशीच आहे. ह्या राजवाड्याकडे जर पाहिलं, ही जी कमान आहे ती जरा वेगळ्या पद्धतीची आहे बघा, आणि वरती नक्षीकाम आहे. आणि त्या 4 नंबर राजवाड्यावरती असं नक्षीकाम नव्हतं.
गडावर ना प्रत्येक डोंगरावर तेच तोडतात आणि त्याच बनवतात.
आणि इकडे कदाचित दिवाबत्ती करण्यासाठी असं ठेवलेलं आहे.
हो, मशाली ठेवायला, लाईटसाठी,
दरवाजा बघा.
लाईट उजेड असावा, मजबूत असा पाया बनवलाय.
उजेडसाठी.
आणि बघा इथे सुद्धा हे बघा काळी मिरची झाडं इथे खूप आहेत मित्रांनो. हे बघा खूप म्हणजे खूपच आहेत. आणि जर हे बघा तुम्हाला एक हा 3 नंबर 2 नंबरचा राजवाडा, त्याची फ्रेम सुद्धा वेगळी आहे. ह्या राजवाड्याची सुद्धा फ्रेम वेगळी आहे, म्हणजे तिन्ही राजवाड्यांची फ्रेम वेगवेगळे आहेत. आणि तेव्हा वरती जी नक्षीकाम किल्ला आहे, म्हणजे चारही राजवाड्यांच्या ज्या खिडक्या आहेत किंवा प्रवेशद्वार असेल, पण प्रवेशद्वार मला वाटतं हे मुख्य असावं, कारण तिकडे दरवाजाच नाही आहे. त्यामुळे ती दरवाजाची फ्रेम जी आहे ती चारही फ्रेम वेगवेगळ्या आहेत. मी तुम्हाला झूम करून थोडंसं दाखवतो. हे बघा, मित्रांनो, ह्या परिसरामध्ये एक गोष्ट मात्र, काळी मिरी खूप आहे. वरून पूर्ण हे जंगल पूर्ण काळी मिरीचंच आहे, पूर्ण जंगल. इकडे सुद्धा वरच्या बाजूला सुद्धा आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा खूप असे पसरलेले आहेत. हा नंदी आहे आणि ह्याला शिर नाही आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, इथे 3 लाईन आहेत, 1, 2 आणि हा खालचा भाग, परंतु हे एकाच दगडामध्ये आहे. आणि हा इकडे गणपती आहे, हनुमंतच आहे, गणेश आहे. हा मोठं शिवलिंग आहे मित्रांनो, ते सुद्धा 3 1, 2 आणि 3, आणि त्याच्यावरती मग ते शिवलिंग तुटलंय, भग्नावस्थेत आहे ते. मित्रांनो, गडावरती हे तलाव आहे. सध्या ह्या तलावामध्ये पाणी थोडं कमी आहे, पण आहे, पण पाणी बरंच आहे बघा. म्हणजे गडावरती केवढं मोठं तलाव आहे बघा, खूप मोठं तलाव आहे असं, आणि पुढपर्यंत आहे. आणि
चलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की.
मित्रांनो, संध्याकाळी 4 वाजले आहेत. आता आम्ही परतीचा प्रवास करतोय, बघूया आता जास्तीत जास्त लवकर जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. नमस्कार मित्रांनो, मी आता प्रबळगडावरून खाली उतरलेलो आहे आणि प्रबळगड माचीपर्यंत आता मी येऊन थांबलो आहे. ह्या प्रबळगडावर तुम्हाला जर जायचं असेल तर तुमच्याबरोबर कोणतरी गाईड म्हणून घेऊन या, त्यामुळे तुम्हाला सहज वर प्रबळगडावर जाता येईल. कारण पायवाटा आहेत त्या अक्षरशः म्हणजे दगड सरकलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला चुकण्याची दाट शक्यता आहे.
तर मित्रांनो, हा थरारक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की मला सांगा. आणि हा जर व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. बेल बटन दाबा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील. धन्यवाद.